आपण ठरवलंय या पुढे सगळ्या स्त्रिया माते समान मानायच्या. जे काही द्यायचं ते आपल्या लाडक्या बायकोला.
कशी वाटते मी?
तू
हा म्हणजे पुरुषांच्या नजरेतून कशी वाटते मी?
सांगू,
म्हणजे काय, तुम्ही त्यातले अनुभवी म्हणून तर तुम्हाला विचारते.
तुला बघितल्यावर असं वाटत,
कसं वाटत
असं वाटत.
सांगा सांगा, कसं वाटत? एक मिनिट, पुन्हा कराल?
तुला हो का
काय नाही, माझी खात्री पाठवण्यासाठी.
त्यात काय आत्ता करतो परत. हे काय तुम्ही सांगितलं मला पुन्हा करा म्हणून,
पण पहिल्यांदा मी नव्हतं सांगितलं.
मग परत का बोललाय?
अरे मूर्ख माणसा, देवदत्ताला मी कशी वाटेल हे बघण्यासाठी मी विचारलं होतं. तुम्हाला काय वाटलं?
मला वाटलं
काय वाटलं?
काही नाही. तुम्ही बायका म्हणजे ना, तुम्ही काही केलं ना तरी शेवटी तुमचंच बरोबर ठरत. पुरुष प्रधान संस्कृती आहे ना, म्हणून. स्त्री प्रधान संस्कृती असती म्हणजे तुम्हाला आमची किंमत कळली असती.
जाऊ दे ना, एवढं कशाला मनाला लावून घेता? काय माहितीये, तुम्ही सारखं कोणीतरी भानगडीत पडता ना, तेव्हा अधून मधून असं कोणीतरी थोबडवलं म्हणजे बरं असतं, तब्येत चांगली राहील तुमची. बरं का भाऊजी?
भाऊजी, आता तुम्ही तिला जाऊन सांगणार असाल.
बिलकुल नाही. आत्ता आता कुठे तुमचा एकमेकांवर विश्वास बसतो तो मी कशाला नाही करा. तुम्ही दोघे अगदी सुखाने संसार करा. मी प्रफुल्लाला एक शब्द सुद्धा सांगणार नाही बरं का भाऊजी.
भाऊजी,
तुला झोप आली असेल तर वर जाऊन झोप.
झोपायची.
तू काय शोधतोय?
तुला काय करायचं आहे? बुलवर्कर बघितलास का?
हो.
कुठं आहे?
ते मी सांगू, आता तुझा माझा काही संबंधच उरला नाही ना.
मनीषा, तू जास्त शहाणपणा करू नकोस. बुलवर्कर घेतल्याशिवाय मी घर सोडू शकत नाही हे तुला बरोबर माहिती आहे.
नसेल सोडायचं तर नको सोडू घर, माझा थोडाच आग्रह आहे.
आता सांगतेस की नाही?
सांगतो रे बाबा.
हा,
बागेत लपवून ठेवलं मी तो.
बागेत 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 हे गपरे मध्ये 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 काय बागेत कुठे?
काय हे?
बागेत
हा,
तुळशीच्या रोपट्याजवळ.
तुळशीच्या रोपट्याजवळ बुलवर्कर. अरे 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 अरे, काय परिस्थिती आली आहे, काय परिस्थिती आली आहे तुळशीवर.
काय हे?
का
तुम्ही काय सांगितलं त्याला?
का
आता जाईल ना तो हे घर सोडून.
गेला तर गेला, त्यांनी घर सोडून जाऊ नये म्हणून मला एक आणखी छान युक्ती सुचली, पण त्यासाठी मला तुमची मदत हवी.
मी मी
हा नाही ना, असं का, एकदा, फक्त एकदा
काय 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 काय
माझ्या कमरेवर हात ठेवा. ठेवा ना.
नको, एकदा झालं तेवढा पुरे.
असं काय करता?
नको
असं काय करता?
हो नको.
प्लीज प्लीज ना, प्लीज.
नटून काय माहितीये, देवदत्त येईल परत.
काय मग
तो आला की तुमच्या दोघांच्याही हातचा मार मरा.
तेवढ्यासाठी म्हणते मी, म्हणजे मारासाठी नाही, देवदत्ताने आपल्याला असं बघावं म्हणून.
काय मग?
हात धरा माझा, धरा ना हात.
नाही हो नको, माझ्या मनात वाईट वाईट विचार येतात सांगतोय, नको.
असं काय करता? असं काय करता? खरं खुरं करायचं नाही, फक्त नाटक करायचं.
हो म्हणून तर त्यात मला रस नाही वाटत ना.
मी मगाचा प्रकार प्रफुल्लाला सांगायला हवाय?
नको नको
हवाय नको ना? मग हात धरा माझा, हात धरा. तुम्ही मगाशी प्रफुल्ला बरोबर डान्स करत होता ना, विश्वास ठेवता ना, तसा मला शिकवा ना, शिकवा ना मला.
काय होय का? मरी या लवकर या, तुम्ही या बाजूला या.
बघा इकडे येऊ.
हा या, हात पकडा माझा, हात पकडा.
हा आता हात धरू.
आता आता काय करायचं सांगतो.
हा आता हा
हे बघा, आता माझ्यावर नाच करा.
असा बस.
हा असा
अगं बाई, आला बाबा. इकडे बघा, माझ्याकडे बघा,
तुमच्याकडे बघतो. हा बघा,
माझ्याकडे बघा, नजरेत नजर.
हा बघतो नजरेत नजर.
हा हा असं पुढे काय मारताय?
मग काय करू काय?
ताक घुसळल्यासारखं काय करताय? इकडे बघा, इकडे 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 इकडे.
हो
देवदत्ता नसला म्हणजे आपल्याला असं वरचढ भेटता येईल की नाही विकी?
भेटता का? हो, हल्ला तो आला, आला बघतो आपल्याकडे.
येऊ दे ना, यायलाच हवाय.
तुम्ही सोडा मला आता, आता बस सोडा, मला सोडा, मला सोडा.
बघू दे.
हे ते बघ काय, ते बघ.
हॅलो, एक प्रेमी फोनवर बोलतेय ना.
हे काय चाललं होतं?
हॅलो हॅलो, मी मिसेस भंडारी बोलते, मिसेस भंडारी. हा जुली, रॉंग नंबर नाहीये, फोन ठेवू नको खाली. जुली,
तू बेलतंगडींकडे कशासाठी फोन करतेय?
एक प्रे. हॅलो मिसेस बेलतंगडी, मला मिस्टर बेलतंगडीशी बोलायचंय यांच्या नोकरीविषयी. हा काय झालं? काय रे, ठेवू नको खाली जुली.
तू बेलतंगडींकडे कशासाठी फोन करतेय?
एक प्रे. हॅलो मिसेस बेलतंगडी, मला मिस्टर बेलतंगडीशी बोलायचंय यांच्या नोकरीविषयी. हा काय झालं? काय रे,
तू त्यांच्याकडे कशासाठी फोन करतेय?
तुला काय करायचंय? तुला तुझं बुरवळ मिळालं ना, जा ना घर सोडून.
हे केव्हापासून चालू आहे?
काय फोन कर ना.
फोन करणं नाही का विकी प्रकरण.
हा हो ते आज सकाळपासून.
आज सकाळपासून,
हो
आज सकाळपासून.
शी
मनीषा, हे तू मला सांगतेस, हे मला सांगतेस.
हा सकाळ.
अगं इतकी वर्ष मी तुला
अरे नाही रे सोन्या, नाटक केलं तुला जळवण्यासाठी. तुला कळत कसं नाही रे?
काय सांगतेस काय? आता तुझ्या ह्या उत्तरावर मी विश्वास ठेवू?
म्हणजे काय, तूच म्हणतो ना मला खोटं बोलणं जमत ना म्हणून.
तेच म्हणतोय, जमत नसेल तर माणसानं खोटं बोलू नये.
अरे मला
जातोय मी,
ऐक माझं.
निघालोय मी, चाललोय मी, चाललोय मी. अरे या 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 या.
या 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 सर, सर तुम्ही दारू घेणार?
अरे तुझं काय चाललंय? आपल्याकडे बार नाहीये,
खोटं काय बोलतो हा काय बार.
तो सार्वजनिक नाहीये ग.
अरे पण सरांना,
कॉलनीतल्या सगळ्यांनी बोलशील या प्या या प्या, तसं नाही. तू गप्प बस.
अरे पण ते बॉस आहेत ना, मला त्यांच्याशी बोलायचं, मला बोलायचं
नाही, तू वरच जा, तू वर जा, वर जा. काय बोलायचं ते मी बोलीन, तू वर जा.
काय सर, मला तुमच्याशी काय
गो अपस्टेअर्स, गो वर, गो वर, वर गो. चला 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 एकदम वर. हो सर, तुम्हाला कसं सांगितलं, तुम्ही या, या ना, बसा बसा बसा.
मिस्टर भांडारे, तुम्ही नाकाला काय औषध वगैरे लावलं की नाही?
Yes sir. हो लावलं ना. काय एक प्रॉब्लेम झाला, आतून पट्टी बसली नाही म्हणून बाहेरूनच पट्ट्या लावल्या.
मी या सगळ्या प्रकरणाचा गंभीरपणे विचार केला.
हो
मला एक गोष्ट कळत नाही मिस्टर भांडारे, तुमच्यासारखा सज्जन माणूस आणि त्यांनी, एक्सक्यूज मी, पण एवढी हुशार आणि सुंदर बायको घरात असताना घरातल्या पाहुणीच्या अंगावर हात टाकावा हे कशासाठी?
काय सर, सर मला सभ्य म्हणून घ्यायचा कंटाळा आलेला आहे.
म्हणजे
अरे लोकांना असं वाटतं की माणूस सभ्य असला की त्याला पुरुषाच्या भावनाच नसतात.
no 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 no. असं कोण म्हणेल? आता आम्ही एका सभ्य, आम्हाला इतका पुरुषाच्या भावना.
काय तुमचं आजचं माहिती नाही, पूर्वी असणार. I am sorry sir.
No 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 mister Bhandare, पूर्वी नाही, अगदी आत्ता आत्ता सुद्धा. आता आमची ते सेक्रेटरी मांडीपर्यंत मिडी घालते आणि तंग ब्लाऊज, ते पाहून की आमच्या पुरुषी भावना चालवत नाही, पण संयम, आम्ही संयम पाळतो.
हो हो हो, पण सर, सर तुमची बायको तुमची संयमावरून चेष्टा करत नाही, तुम्हाला ती चॅलेंज देत नाही.
मी नाही समजलो.
जाऊ दे सर, जाऊ दे, आता परत त्याच्यावर चर्चा करण्यात काही अर्थ नाही. थोडक्यात काय, मी माझ्या करिअरवर माझ्या हातानं धोंडा टाकलेला आहे, बस, that's all.
I am extremely sorry for that.
हो ना,
पण घडला तो प्रकार कंपनीच्या कॉलनीत, तेव्हा मला तिकडे अजिबात दुर्लक्ष नाही करता येणार. अहो त्यातून ती परदेशी मुलगी ऍक्शन घेण्यासाठी उद्याच एम्बसी मधनं फोन येईल की नाही बघा.
हो ना. सर मी तुम्हाला जास्त अडचणी टाकणार नाही. हा बघा माझा राजीनामा. काय फक्त बघा असं सांगितलं ना, असं काय करताय सर?
कारण काय लिहिलंय?
हवा मानवत नाही एवढंच लिहिलंय.
I am sorry, पण मला हा राजीनामा स्वीकारावाच लागेल.
हो हो, पण सर, सर मी काय म्हणतो सर, सर तुमच्या ओळखीने मला दुसरे कुठे नोकरी मिळेल तर सर.
I am extremely sorry.
हे काय सर, तुम्ही कॉफी न घेता जाणार?